श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 21 ऑक्टोबर मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दिवाळी म्हणजेच दीपावली, दिव्यांचा सण. आणि हाच तो दिवस असतो जेव्हा आपल्या घरात दिव्यांचा तेज, लक्ष्मीचा आशीर्वाद आणि घरभर सकारात्मकतेचा उजेड पसरतो. तर ही दिवाळी साजरी केली जाते कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला आणि याच अमावस्येला दिवाळीची अमावस्या किंवा दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. दिवाळी सणाची खरी सुरुवात होते धनत्रयोदशीपासून आणि भाऊबीजेच्या दिवशी तो संपतो, म्हणजे अगदी 5 दिवसांचा हा सुंदर सण असतो. तर या 5 दिवसातला प्रत्येक दिवस खास, पवित्र आणि शुभ मानला जातो. प्रत्येक अमावस्या ही विशेष असतेच, पण दिवाळीच्या अमावस्येला माता लक्ष्मी पृथ्वीवरती अवतरते असं मानलं जातं. या दिवशी जिथे घराघरात दिवे लागतात आणि लक्ष्मीपूजन केलं जातं तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपला आशीर्वाद देते. आणि म्हणूनच दिवाळीचा दिवस हा केवळ एक सण नसून संपूर्ण वर्षभरातला सर्वात पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो, नवचैतन्याचा आरंभ करतो आणि आपल्या घरासाठी भरभराटीचा मार्ग उघडतो. तसेच दिवाळीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला सुद्धा खूप महत्व आहे. आपल्यातले अनेक जण या दिवशी पवित्र गंगेवर जाऊन स्नान करतात, कारण असं मानलं जातं की त्या दिवशी गंगा स्नान केल्याने शरीर, मन आणि आत्मा सगळं पवित्र होतं. नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष सगळं दूर जातं आणि लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. आता खरं सांगायचं झालं तर सगळ्यांनाच गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून अशा वेळी घरातच स्नान करताना फक्त एक छोटं पण प्रभावी वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायची असते आणि तिचा परिणाम इतका प्रभावी असतो की आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतात, शत्रू शांत होतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद घरामध्ये स्थिर होतो. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती पाण्यामध्ये किती आणि कशी टाकायची आहे आणि यामागचं शास्त्र आणि श्रद्धा काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय खास असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही उद्या मंगळवारी दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. दिवाळीच्या दिवशी विशेषतः अमावस्येला सकाळी लवकर उठून केलेलं अभ्यंग स्नान फार पवित्र मानलं जातं. जर शक्य असेल तर अगदी ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे पहाटे 4:30 ते 5:30 या दरम्यान तुम्हाला स्नान केलं तर त्याचा प्रभाव अधिक चांगला होतो, कारण यावेळी साऱ्या सकारात्मक ऊर्जा अत्यंत सक्रिय असतात. पण जर यावेळेस उठणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही स्नान करणार असाल तेव्हा फक्त आंघोळीच्या पाण्यात एक खास वस्तू टाकायची आहे. जी वस्तू कोणती आहे याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे.
तर दिवाळीसारख्या या खास दिवशी आपण या गोष्टी केल्या तर आपल्या आयुष्यावरती त्याचा खोल परिणाम होत असतो. अभ्यंग स्नान म्हणजे केवळ शरीर शुद्ध करणं नाही, तर एक प्रकारे आत्मशुद्धी असते. घरातले लहान असोत किंवा मोठे असोत, तर सगळ्यांनी या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून स्नान करायचं आहे, कारण त्यामुळे शरीर, मन आणि आत्मा पवित्र होतो आणि देवी लक्ष्मीचे शुभ आशीर्वाद आपल्याला जीवनामध्ये उतरायला सुरुवात होते. कधी कधी असं होतं की आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट घेतो, पण तरीही काही ना काही कारणाने आपली मनापासूनची इच्छा पूर्ण होत नाही. जवळ पैसा येतो पण तो टिकत नाही आणि काही वेळेस तर तो कुठून तरी अडचणी, खर्च, त्रास मागे लागतात आणि आपण जेव्हा 5 रुपये कमवतो तेव्हा त्याहून जास्त खर्च आपोआप तयार होतो. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे काहीतरी अदृश्य अडथळे आणि हे अडथळे दूर करण्यासाठी दिवाळीच्या अमावस्याच्या दिवशी केलेलं अभ्यंग स्नान हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. या दिवशी जेव्हा तुम्ही आंघोळीच्या पाण्यात ही विशिष्ट वस्तू टाकता तेव्हा केवळ शरीरच नाही तर मनातली नकारात्मकता, वाईट विचार, वाईट नजर, शत्रूंचा त्रास, वाईट शक्ती हे सगळं दूर जातं आणि लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती स्थिर होते. कधी कधी आपल्याला आपल्या शत्रूंचा त्रास होतो, काही वेळेला उघड शत्रू असतो, पण काही वेळेला आपल्याला न समजणारे म्हणजे गुप्त शत्रू आपल्या मागे वाईट वागतात. समोर हसतात पण मागे आपल्यासाठी वाईट चिंतन करतात आणि त्याचा परिणाम आपल्या आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक जीवनावरती होऊ शकतो. आणि म्हणूनच या दिवशी केलेलं स्नान अशा दुष्ट नजरा, नजरदोष, मानसिक अशांती यावरती सुद्धा काम करतो. जेव्हा तुमचं शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो तेव्हा लक्ष्मी तुमच्याकडे निवास करायला तयार होते. सर्वप्रथम उठल्यावर तुम्ही एका छोट्या वाटीत थोडंसं सैंधव मीठ घ्या. जे मीठ गुलाबी रंगाचं असतं, थोडंसं पांढऱ्या रंगाचं असतं, असं तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे हे मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ घेतलं तरीही चालेल. हे मीठ घेतल्यानंतर ही वाटी तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवायची आहे. डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळेला ही वाटी फिरवायची आहे. अगदी प्रत्येक जणांवरनं तुम्हाला ही वाटी फिरवायची आहे आणि हे करताना मनामध्ये एकच भावना ठेवा, सगळी वाईट ऊर्जा, नजर, अडथळे आणि नकारात्मकता या मिठातून बाहेर पडू दे. यानंतर प्रत्येकाने थोडं थोडंसं मीठ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे मीठ नुसतं पाणी शुद्ध करत नाही तर तुमच्या आजूबाजूच्या वाईट लहरी देखील दूर करतं आणि त्या जागी एक छानशी शांत सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे हळद. हळद तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ती केवळ स्वयंपाकात वापरायची गोष्ट नाही तर ती एक पवित्र वस्तू आहे जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. एक चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यात टाका आणि ही हळद तुम्हाला देवतांचा आशीर्वाद देईल, जीवनातले अडथळे दूर करू लागेल आणि घरात सुख, समाधान आणि भरभराट घेऊन येईल. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळे तीळ. दिवाळीच्या दिवशी अमावस्या असते आणि अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. जर तुमच्या जीवनात काही पितृदोषाचे परिणाम जाणवत असतील, अकारण अडथळे, चिंता, मानसिक अशांती, तर काळे तीळ पाण्यात टाकून स्नान केलं तर पितरांचा आशीर्वाद लाभतो आणि दोष दूर होतात.
आता या सर्व पवित्र गोष्टींसोबत तुम्हाला थोडीशी तुरटी सुद्धा पाण्यामध्ये टाकायची आहे. तुरटी म्हणजे अलम, ही पाणी शुद्ध करते आणि शरीर आत्मा सुद्धा शुद्ध करते. एक छोटासा कडा किंवा चिमूटभर तुरटी पाण्यात टाका आणि मग त्या पाण्याने स्नान करा. आणि हे करत असताना मनामध्ये शांतता ठेवा आणि शक्य असेल तर एक मंत्र म्हणत राहा, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे, जे तुमच्या मनाला शांतता देईल आणि स्नानाचा प्रभाव आणखीनच वाढेल. तर स्नान झाल्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे घाला आणि शक्य असेल तर एखादा हलका रंग किंवा पारंपरिक पोशाख तुम्हाला घालायचा आहे. आणि यानंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल देणं ही एक अत्यंत शुभ आणि शक्तिशाली गोष्ट मानली जाते. खास करून दिवाळीच्या दिवशी सूर्याला जल देणं हे अतिशय प्रभावी मानलं जातं. तर यासाठी एक तांब्याचा लोटा किंवा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे, थोडेसे तांदूळ घाला आणि मग पूर्वेकडे तुम्हाला तोंड करून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. ते करताना तुम्हाला ओम सूर्याय नमः किंवा ओम सूर्य देवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या सर्व देवांची विधिवत पूजा करून घ्या. या दिवशी देवांना सुद्धा नवीन वस्त्र घालायचं असतं. जसं आपण आपल्यासाठी नवीन कपडे घेतो तसंच देवांना सुद्धा नवीन वस्त्र अर्पण केलं तर ते आनंदाने आपल्यावरती आशीर्वादांचा वर्षाव करतात. हा संपूर्ण उपाय ऐकायला जरी साधा वाटत असला तरी त्यामागे जी ऊर्जा, श्रद्धा आणि संस्कार आहेत तेच आपल्या जीवनामध्ये चमत्कार घडवतात. जर तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर सकाळी देवपूजा झाल्यावर एक लोटा पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं शुद्ध पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडीशी हळद मिसळायची आहे. आणि नंतर हे जल तुम्हाला एक छोटा दिवा प्रज्वलित करून ते दोन्ही घेऊन तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तिथे दिवा झाडाखाली ठेवायचा आहे आणि ते जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडात देवी लक्ष्मीचं विशेष वास्तव्य असतं आणि त्यामुळे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानला जातो. आणि म्हणूनच जर तुमचं नशीब असेल आणि तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर अशा दिवशी नक्कीच हे पावित्र्य राखून झाडाची पूजा करावी आणि पाणी अर्पण करावं. या परंपरेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी कृपा मिळते असं मानलं जातं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.